S R P F चार नागपूर पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न आहे. एकशे वीसच्या सात छेद आठ पट ही कशाच्या वीस छेद एकवीस छेद वीस पट असेल असा प्रश्न आहे. बघा काय दिलेलं आहे, एकशे वीसच्या. आता मी प्रत्येक वेळेस सांगत असतो आणि आताही सांगतो, ज्यावेळेस तुमच्यासमोर चा, ची, चे, चा, चा, चे असं काही आलं तर त्याचा अर्थ सरळ सरळ गुणाकार होतो. गुणाकार म्हणजेच काय, एकशे वीस च्या म्हटलेलं आहे, डायरेक्ट गुणीला सात छेद आठ. ही कशा, ही पट कशाच्या, आता ही पट कशाच्या एक वीस छेद वीस पट असेल असं म्हटलेलं आहे. म्हणजे आपण काय करूया, ही पट म्हटलेली आहे, ही जी काही पट आहे एकशे वीसच्या सात छेद आठ पट जी येणार आहे ती कशाच्या बरोबर असणार आहे, तर बरोबर एक संख्या घेतली आपण एक्स, कशाच्या तर एक्सच्या, एक्सच्या म्हटलं परत च्या म्हटलं आपण तर गुणाकार एकवीस छेद वीस पट असेल. फक्त ह्याला सॉल्व करा तुम्ही, काय येणार आहे तर हा वीस इथे भागाकारात आहे, तिकडे पाठवला हा गुणाकारात जाईल, एकशे वीस गुणिला सात गुणिला हा वीस तिकडे गुणाकारात गेला भागीला हा आठ होता जशाल तसा, हा एकवीस इकडे गुणाकारात आहे आपण तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल बरोबर एक्स. सात एक सात, सात त्रिक एकवीस, तीन एक तीन, तीन चोक बारा, आठ एक आठ, आठा पंचे चाळीस, पाच गुणिला वीस म्हणजे एक्स बरोबर किती येणार आहे, पाच गुणिला वीस म्हणजे वीसा पंचे शंभर. तर ही कशाच्या एकवीस छेद वीस पट असणार आहे, तर शंभरच्या पट एकवीस छेद शंभर असणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न आहेत तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, हा क्यू आर कोड स्कॅन करा. जर क्यू आर कोडने काम नाही झालं तर टेलिग्रामवरती असं सर्च करा. जर तुम्हाला आपले फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज हवे असतील, फुल चॅप्टर वाईज, इथे सिंगल सिंगल गणित घेतो मी, चॅप्टर वाईज व्हिडिओज हवे असतील तर राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करा आणि तुम्हाला ते कोणते कोणते मेंबर्समध्ये मेंबरशिपवाले व्हिडिओज आहेत ते तुम्हाला यूट्यूब चॅनललाच भेटणार आहेत. या संधीचा फक्त एकोणसाठ रुपयामध्ये फायदा घ्या. धन्यवाद.